आपण बघत आहात ग्रामीण भागातील विशेषमध्ये एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करणार आहोत. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे, कारण शेतीमुळेच आपल्याला अन्न मिळतं. सरकार दरवर्षी शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना जाहीर करतं, गा कर्जमाफी, पीक विमा, सोलर पंप, शेततळे, शेतीसाठी अनुदान. पण खरा प्रश्न असा आहे की या योजना खरंच शेतकऱ्यांपर्यंत पोचतात का? अनेक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की ज्या सरकारी योजना आहेत त्या आमच्यापर्यंत येतच नाहीत. सामान्य गरीब शेतकऱ्याला याबद्दल माहितीच मिळत नाही. तहसीलला जाऊन चौकशी केली तर कागदपत्रे, अर्ज, फेऱ्या, इतका त्रास होतो की शेवटी आम्ही सोडून देतो, असं अनेक शेतकरी सांगतात. मग प्रश्न असा आहे की या योजना शेतकऱ्यांपर्यंत का पोहोचत नाहीत? मुख्य कारणे, समस्येचे विश्लेषण. वजा माहितीचा अभाव, सरकारी कार्यालयातील त्रास, दलाल, मध्यस्थ, ऑनलाईन अडचण, अधिकाऱ्यांची उदासीनता. मागे अनेक कारणं आहेत. माहितीचा अभाव, बऱ्याच योजनांची माहितीच शेतकऱ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही. सरकारी कार्यालयात कागदपत्रांचा त्रास, योजनांचा लाभ घेण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करणे खूप किचकट असते. दलाल आणि मध्यस्थांचा अडथळा, अनेक ठिकाणी दलाल आणि मध्यस्थ शेतकऱ्यांचा फायदा घेतात. ऑनलाईन अर्जाची अडचण, इंटरनेट आणि मोबाईलची माहिती नसल्यामुळे ऑनलाईन अर्ज करणे शेतकऱ्यांसाठी अवघड जाते. अधिकाऱ्यांची उदासीनता, काही ठिकाणी अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांचे काम वेळेवर होत नाही. या सर्व कारणांमुळे खरी मदत गरजू शेतकऱ्यांना मिळतच नाही. उपाययोजना, सकारात्मक तोडगा. पण या सगळ्याला पर्यायही आहेत. गावागावात माहिती केंद्र सुरू करणे, जिथे शेतकऱ्यांना सर्व योजनांची माहिती मिळेल. सोप्या भाषेत माहितीपत्रक, व्हिडिओ तयार करणे, जेणेकरून शेतकऱ्याला योजना सहज समजेल. ऑनलाईन प्रक्रियेत पारदर्शकता, ज्यामुळे सर्व माहिती शेतकऱ्याला सहज उपलब्ध होईल. ग्रामपंचायत स्तरावर योजनेची जबाबदारी, ज्यामुळे शेतकऱ्याला दूरवर जाण्याची गरज पडणार नाही. शेतकऱ्यांमध्ये एकत्रित संघटनातून आवाज उठवणे, यामुळे त्यांच्या मागण्यांना बळ मिळेल. जर या योजना शेतकऱ्यांपर्यंत नीट पोहोचल्या तर खऱ्या अर्थाने शेतकरी राजा होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? शेतकऱ्यांसाठी असलेल्या योजना खरंच त्यांच्यापर्यंत पोहोचतात का? तुमचे मत नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान.